तर शेतकरी मित्रांनो, आज 8 डिसेंबर 2024. आज आपण आलोय कपाशी पिकाच्या प्लॉटमध्ये, जो अमृत पॅटर्न पद्धतीने डेव्हलप केलेला आहे. या ठिकाणी पहिली हार्वेस्टिंग झाली. पहिल्या हार्वेस्टिंगमध्ये एकरी 14 क्विंटल एवढं उत्पादन आलेलं आहे. परत दुसरी चालू आहे. आपल्यासोबत शेतकरी आहेत. या ठिकाणी असंख्य शेतकरी येतात. काही शेतकरी जे आहेत ज्यांनी या पद्धतीचा अवलंब केलेला आहे, त्यांचा आपण मनोगत घेत असतो थोडक्यात. तर आपण मनोगत घेऊया आणि त्याच पद्धतीनं या पद्धतीने त्यांनी एकरी उत्पादन किती घेतले याची सुद्धा माहिती घेऊया. तर कुठून आले आपण?
मी वर्धेवरून आलो सर.
प्रॉपर गाव?
मी म्हणजे शेती माझी पांढरकवड्याला आहे, राहणं वर्धेला आहे.
राहणं वर्धेला आहे.
हा.
तर यावर्षी आपण अमृत पॅटर्नचा अवलंब केला कपाशी या पिकामध्ये.
हो.
तर आपलं आतापर्यंतच उत्पादन, आज 8 डिसेंबर आहे ना?
हा.
आतापर्यंत आपलं उत्पादन किती आलं एकरी?
माझं एकरी 8 प्रमाणे आलं.
8.
8.5 आलं.
8.5. किती एकर कापूस आहे?
2 एकर.
2 एकर मध्ये तुम्हाला अपेक्षित किती होईल शेवटपर्यंत?
मला 60 क्विंटलच्या जवळपास सर.
म्हणजे एकरी 30 होईल?
30 होईल.
25 जरी झाला समजा.
25 तर डोळे लावून.
25 होते 100%.
काही वाद नाही, हो.
मागच्या वर्षी कितीपर्यंत गेले ते?
मागच्या वर्षी ते अवकाळीच्या हे आला होता, तरी मला 16 क्विंटल एकरी आलेलं हो.
म्हणजे पडला होता पूर्ण?
नाही, तो का हेच आला होता, त्याच्यावर काळोखी आली अवकाळीच्या पाण्यामुळे आणि तो पार पूर्ण जळून गेल्यासारखा झाला होता, भाजल्या.
आता तुमचा कापूस यापैकी कोण पाहिला म्हणजे?
हे
तुम्हाला काय वाटते यांचा कापूस बघून?
30 ते
त्यांच्या सांगण्यानुसार तर तेवढा निश्चितच होणार.
वर होईल पण खाली होत
कमी होणार नाही?
नाही, कमी नाही होणार.
नाही.
तुम्ही पारंपरिक न करता ना?
त्यांनी मी पारंपरिक.
तुम्ही मग विरोध केला असेल ना याला लावल्यावर, या अंतर काय लावलं?
नाही, मी विरोध नाही केला होता. मी पण मागल्या वर्षी अर्धा एकर केला होता. मला हे अर्ध्या एकरामध्ये तर माझावाला सप्टेंबर मध्ये मी काही तास उपडून सण्याने केलं होतं, जिथे पवनारला प्लॉट पाहिला होता मी.
हा हा हा
पवनारची भेट घेतल्यानंतर मी शेतावर गेलो, त्याच दिवशी त्यातले काही अर्ध्या एकरातले काही तास उपडले मधातले.
हा हा
पारंपरिक 3 फुटावर होती माझी, मी 3-6 केली होती. तारावर पण बांधली होती. अवकाळी पावसामुळे माझी पराठी खराब झाली, मला अर्ध्या एकरामध्ये 9 क्विंटल कापूस झाला.
म्हणजे एकरी तुम्हाला 18,000 जवळपास.
18,000 झाला.
यापैकी दुसरं आणखीन कोणी केलं?
केला आहे का तुम्ही?
तुम्ही आता आले, तुम्ही नवीन आहे.
नवीन.
बरं, ओके.